काळ्या कलरचा पापलेट. ही अशी म्हाका 2 पापलेटां मेळालेली. आज मी परुळ्याच्या बाजारात गेलेली ना तर म्हाका 500 रुपयाक 7 पापलेटां मिळाली त्या रावळ आजीकडे. आणि चांगली फ्रेश पापलेट आहेत मस्तपैकी. बघू शकता तुम्ही कडक किती आहेत ती. मी आता परुळ्यातनं येऊन ही नीट केलं आहे पापलेट आहे. आता त्याची पापलेटाची टकली फोडतोय अशा पद्धतीत. आणि हे मी असे पीस करून घेते यांचे. हे चटणीसाठी पापलेटच्या पॉज कर.
कोण नाही हो का?
असे आपण एवढे मोठे तुकडे कापून घेतले. ह्या पापलेटांची डिश जर आपण खाऊक गेलो हॉटेलात महागायच्या तर खूप असतले, ते आपणाक परवडाचे नाहीत. त्यापेक्षा आपण आपल्या चुलीवरचा टेस्टी जेवण बनवून खाऊक सोपे आहे. 2 पापलेटांचे पीस झालेत. हे अजून 5 पापलेटा शिल्लक आहेत आपल्याकडे. ही पण मस्त आहेत अगदी.
सफेद पापलेट.
ही व्हाईट पापलेट आपण जी रेग्युलर घेतो ती काळी होती 2 त्याच्यात.
काय म्हणतात ते का काळे?
कलेट कलेट म्हणतात, कलेट करतात. आणि हे आमका भरलेली लय आवडतं. तर बघूया याच्यात किती पीस होतात कसे ते. भरली तर कमी ती 3 तरी भरू पापलेट.
ते भरलेल्या सारखी करून अशी भाजी सारखी त्याचे तुकडे टाकायचे तर करतात तसंच करून
म्हणजे नाही टेस्ट लागायची त्याका तशी तशी नाही. हे आता पापलेटाच्या चटणीसाठी आपण 3 मासे घेतलेत. हे आता पापलेटा भरूची पापलेटा 4 अशीच भरतात, पण तो भांड्यात रवाची नाही, प्रॉब्लेम होतो म्हणून.
शेपटी काढलं.
काढून टाकल्याचा. अशा पद्धतीने पोटातली घाण काढून घेतली. पापलेट तुमचा अखंडच्या अखंड जा. आणि आता आपण भरूच्या हो खाच मारून घेतलं पापलेटात. अशा पद्धतीत तयार केला पापलेट बघा. ही आता पापलेट आपली कापून सगळी झालेली आहेत. चटणीची आणि भरूची, भरूक 4 ठेवली, चटणीक 3 ठेवली आहेत. आता आपण ही पापलेटा कशी भरूक होई आणि चटणी त्याची कशी मालवणी पद्धतीत करूक होई ती मी तुमका दाखवते. हे आम्ही स्वच्छपैकी मासे धुवून घेतलेत, 3-3 पाण्यातनं मासे धुवून घेतलेले ते बघा. हे आपण एका काढलीत भरूक. आता ह्याच्यातले हे तुकडे आपण चटणीचे काढूया बाजूक. ही चटणीचे मासे. आता आपण चटणीची पण तयारी करतो. त्याच्यासाठी आपण थंड पाण्यात ही अशी मिरची फुगत घातलेली आहे. 5 मिनटं मिरची फुगत घालतलो आणि बाकीचं वाटण मी तुमका जरा थोड्या वेळात दाखवते. तर आता आपण ही मिरची फुगत घातलेली होती, तर लाल पेस्ट तयार करताना म्हणजे मिरचीची पेस्ट तयार करताना इकडे आपण ही जरा ओली मिरची घालायची, म्हणजे ती मिरची कमी तिखट असाक शकता आणि एक गुळमुळीत असो ह्याला टेस्ट असता, गुळमुळीत सारखी लागता ती. म्हणून त्याच्यात आपण आपली ओली मिरची घालून घ्यायची. ओली मिरची घातल्यानंतर छोटो एक आल्याचो तुकडो पाण्यातच टाकतोय. बघा, थोडंसं आल्याचा तुकडो आपण टाकूचो अगोदर. त्याच्यानंतर लसणीचे 5 ते 6 पाकळे, आणि माका मी माशाच्या आमटीत मी वैयक्तिक कांदो वापरत नाही असंच ह्याच्यात वाटपात मी कांदो फोडणीत वापरतोय, माशाक फोडणी देताना. ही आपण अशा पद्धतीत लसूण घेतलेली आहे. टोका टकले आणि शेपटे कापून टाकले ना का लसूण बरी सुटी जाता. हे बघा, 4 5 1 6 एक एक्स्ट्रा बस खूप झाली. आणि ह्याच्यात आपण आपली जी मेन इन्ग्रेडियंट ह्या मेन वस्तू म्हणजे तिरफळ, ही तिरफळा पण आपण त्याच्यात टाकूची होत वाटपात. ती मी 4 टाकते तोपर्यंत, कारण ही कवळी असल्यामुळे याची बी लागतली, परत शिजताना टाकायची तर त्याची टेस्ट लागतली. आणि कोथिंबीर ह्याचा एक वाटण करून घ्यायचा आणि खोबऱ्याचा दुसरा वाटण करून घ्यायचा. तोपर्यंत आता मिक्सरात वाटून येतं आहे. म्हणजे झिलाक मी पाणी राखून ठेवते नारळाचं. Perfect cutting.
ए तू गप रव मायतलय बो.
तर आता आमची तयारी अशी इलेली आहे की ह्या मिक्सरच्या भांड्यात वाटाप लावता, खोबरा घालता आणि थोडाशी लाल पेस्ट आम्ही काढून घेतली आहे बघा. मासे असे तर म्हणजे ह्या प्रकारात असे मीठ लावून इकडचे ठेवलेत आमटेचे, तिकडचे ठेवलेत ते हत भरूचे. आणि आता आम्ही भरूच्या माशासाठी आला लसूण वगैरे पेस्ट बनवून घेतो. तर आता आपण फायनली आपली सगळी तयारी झालेली आहे. आपण काय कोण मोठी रेसिपी बनवणारे नाही हो, त्याच्यामुळे आपण काय तुमका एकाठाई सामान दाखवू शकलो नाही, एकाठाई आपण तुमका काय सामान दाखवू शकलो नाही त्याच्यामुळे. आणि तर आम्ही असं आधी आपल्या शेतातल्या घरात, त्याच्यामुळे शक्यता कमीच की सगळा सामान तुमका एकत्र मी दाखवू शकतोय. आणि हीच रियालिटी आहे, म्हणजे ह्याच खरा असं की आपण जेवण करताना असा मुद्दा व्हिडिओ करूचो असलो तरच तर सामान आपण एकत्र करू शकतो, पण असा कोणाकडे नसता एकटी केलेला सामान. जे रिअल जेवण बनवतात त्यांच्याकडे नसताच. तर एक चमचो ह्या तेल घातलेला, चुलीवरती रेसिपी बनवलेली आहे. आता हे तेल चुलीवरचं असल्या कारणानं लगेच तापतला, लक्ष ठेवून राहायचं त्याच्यावर. हे कांद्याची म्हणजे साधारण पाव कांदो बारीक, साधारण मीडियम, बारीक पण नाही अगदी मीडियम तयार ह्या करून घेतलेलो कापून, कारण डोळ्यात दूर जातं त्याच्यामुळे काय सुधारायचं नाही बोलताना.
तर आता ज्यांनी आपल्या आमटे कलर येता ती म्हणजे आपली मिरचीची पेस्ट, ती आपण साधारण बारको एक टीस्पून म्हणतात तसं, म्हणजे चायचो चमचो घालूया. बऱ्यापैकी ढवळूचा आणि तो वास येतलो जरासो असो. मग जा खोबऱ्याचा वाटणा तर आपण जरा तेलावरती परतून घेऊचा. एका जरा साईडीन तेल सुटापर्यंत परतूचा. तर डबो ह्या मिक्सरचा भांडा पण धुवचा अजून त्याच्यात, तोपर्यंत आता परतूचा. तर आता हे तुम्ही बघू शकतात आमटी मस्तपैकी तेल सुटापर्यंत वर इली. वरच्या धुरासहित ह्या आपला मस्तपैकी म्हणजे तेल फ्रायचा होता गरम, तर सगळ्या त्या वाटणाक लागलेला. आणि आता आपण आपल्या मिक्सरच्या भांड्यात आतमध्ये जा ह्या रावलेला होता वाटप उरलेला, तर बरा मिक्सरचा भांडा धुवून चांगल्या पाण्यात तर आपण आमटी त्याच्यात ओततो. जाड पातळ बघायचा किती होय आता आपणाक, अजूनही पाण्याची याच्यात आवश्यकता असा गरज आहे, त्यामुळे अजून पाणी घालूया, कारण मासे तर त्याच्यात बुडाक होईत आणि शिजाक होईत. परत एकदा पाणी आपण त्याच्यात ओतलेला, आता पाणी बस, नाहीतर पाणी भोवराचा पाणी तयार जातला. हे माशाची चटणी बनवताना ना असे भोवराच्या पाणी यारे बनवायचे नाही. भोवराच्या पाणी पातळ बनवलात ना तर त्याका चव नसतात. ते भोवराच्या पाणी पातळ मासे खयचे खयचे बनवतात तर कापीचा सार, करलेचा सार, पुरवाड्याचा सार, हे जे अडे मासे बनवतात ना, इरडा नाही बनवत, इरडाची चटणीच बनवायची लागते.
इरडा.
तर म्हणजे असे थोडके म्हणजे बुरवाटे ही जी पातळ सार सुंगटा असतात वली आपली आपल्या नदीत गावतात खाडीत ना, त्या सुंगटाचा सार. तर साराची गजाली करता करता आपण त्याच्यात तिरपाळा टाकूया. ही जवळजवळ अजूनपर्यंत का काय जून होत नाही ती तिरपाळाच्यामुळे का खूप वास नाही हा, नाहीतर जेव्हा ही जून झाली असते त्याचो ही म्हणजे भरपूर होती, ही अजून कवळी होत त्याच्यामुळे ही जास्त जरा टाकूची लागतली.
सुको होईल.
ही एवढी 6-10 एक तिरपाळा आपण टाकतो त्याच्यात. 10 एक तिरपाळा केल्यानंतर आपण टाकतो त्याच्यात ही 5 आणि ही 2 7 अशा पद्धतीत कोकमा.
तर ही आंबट आणि तिखट कशा होई, तर आमच्या आधी पहिल्या लोकांका ह्या पापलेट मासो गोड हा, आमका मासे चविष्ट लागतात. म्हणजे उदाहरणार्थ कोकरी, करली हे जे मासे होते त्या माशांका चव असता वेगळी एक. पण हे जो मासो आहे ना पापलेट, सौंदळ म्हणा किंवा पापलेट म्हणा, हे मासे गोड असतात. तर आता आपण याची काय उकळ येऊची वाट बघूची अशी आपणाक गरज नाही असा, आपण अशाच पद्धतीत त्याच्यात हे मासे सोडूचे आहेत. आता मुंबईकसून गावाक बरेच लोक इले असतले, सगळ्यांनी आता कसं प्रत्येकाच्या घरोघरी आधी पहिल्यांदा गॅस झाले आहेत. गॅस झाल्याबद्दल काय नाही, आम्ही गॅसावरचं जेवण म्हणतात तसं म्हणजे चुलीकडे आम्ही चूल मोडून गॅस घेतली आणि आता चुलीवरचं जेवण खाऊ आम्ही परत ढाब्यावर जातो, तशी ही गत झालेली आहे. पण आम्ही नाही, आम्ही चुली ठेवलेले आहोत. तर आपण आता मीठ घालूया याच्यात. माशांका मीठ माशापुरता लावलेला, आता चटणीपुरता मीठ घालूचा आपणाक. तर आपण चटणीपुरता मीठ घातलेला आणि ही आमटी आता जवळजवळ 10 मिनटां उकळाक ठेवची आहे. आपण भेटाय 10 मिनटानंतर. तर आता ही मीठ लावलेली पापलेट आहोत, ही आता आपण भरूची आहोत. तर ह्या जा वाटण त्याच्यात आपण आला, लसूण, मिरची, कोथिंबीर अशी पेस्ट घेतलेली आहे आणि त्याच्यात बारीक बारीक 2 कांदे आणि एक छोटं टोमॅटो असा पण घातलेला आणि ह्या आता आपण असा भरून घेतो याच्यात. हे बघा. आणि ह्या भरताना असे मी लिंबाचे मी ह्या काढून टाकून बिये काढून टाकून काप करून घेतलेले होते, ते कापसुद्धा ह्याच्या मधोमध भरतोय. परत वरनं थोडीशी ग्रेव्ही भरते. हे बघा, जर तुमका परत एक्स्ट्रा आंबट व्हाय असात तर अजून एखादा तुकडो भरा. अशा पद्धतीत ही पापलेटा सगळी मी आता भरते बघा. जय जय फट गावात थंयसर त्या पापलेटाचा भरायचा ह्या मिश्रण. हां हो. आणि मग त्याच्यात ह्या लिंबू भरायचा. लिंबू भरल्यानंतर पापलेट बंद करून ठेवायचा. पुन्हा एकदा आपला तिसरा पापलेट, तिसऱ्या पापलेटाक आपण टाच करूचा. ग्रेव्ही भरलेली आहे, लिंबू भरलेला, बंद. छोटं पीस रवलो हो असं तर घालू शकता तुम्ही, कारण ह्याच्यात आपण आंबट कायच वापरूक नाही. आपलं जो कोकणी आगूळ वगैरे असतं ना तसा कायच वापरूक नाही. आपण ही भरलेली पापलेटा जी असत ती लिंबाच्या साह्यान करतलो. असं तर मोठा मग ह्याच्या जरा 2 लिंबाचे पीस भरते आणि वरनं हे ह्यात ठेवून देते, असे एकत्र लावून ठेवते सगळं. आणि एवढ्या ह्या शिल्लक रावला, ह्या आता मी तुमका करताना दाखवते कसा काय याचा करू काय. आता बंद करते.
10 मिनिटानंतर ही आपली आमटी शिजलेली आहे आणि मासे पण बघा कंडत. तर पापलेटची आमटी तयार आहे. आता आपण दुसरी रेसिपी बनवची आहे.
भरलेला.
आता आपण बनवतो असो परत एकदा भरलेला पापलेट एक रेसिपी उतरून ठेवूया. तर आपण त्याच्यासाठी टोप घेतलेलो आहे, पण चुलीवर काळा होता कामा नये म्हणून ह्या रक्कीचा असा तामवान मारलेला बघू शकता तुम्ही. टोप ओलो करायचो, रक्कीत हात बुडवायचो आणि मस्तपैकी चाऱ्या वाटेन ते रका लावून घ्यायची. मग घासूचे परिश्रम कमी पडतात आणि आमका चुलीवर भांडी पूर्वती घेतात. म्हणजे ह्याचा वर आपण लावली रका ना, ती रका जरी घासून टाकली तरी आपोआप सफाई जाता टोप. तर आता आपण तेल ओतून घेऊया. बरा 1-1.5 चमचा जायका तेल ओतायचा अंदाजे. मी आता अंदाजे घेतलं, म्हणजे का अंदाज नाही सामान ना त्यांनी मापून घेऊन हे करा होता अन्न बरोबर व्यवस्थित होता. आता ही जी आपली हिरवी चटणी रवली आहे ना ती तेलात टाकायची तर लांब रव. तर ही चटणी अशा पद्धतीने टाकूची आहे. ते जे नग होत जे आपण हाडली ते याच्यात सोडूचे. अशी बारीक जशी पोरग्यांची काळजी घेऊन अगदी सोडतात ना तशी. आणि ह्या पापलेट मग आणखी एका पद्धतीने बनवत होता, पण आता पापलेटांची संख्या कमी झाली, रेसिपीची संख्या जास्त झालेली आहे, त्याच्यामुळे करावा नाही. तर आता आपण वरणा ॲड करतो जरासं गरम मसाला आपलो, म्हणजे सामानाची पूड, जराशी हळद, जराशी किंचित आणि एक चमचो एक चमचो हो आपलो लाल मसालो. बाहेरून 3 ते 4 कोकमा आणि बाहेरची ग्रेव्ही जी उरतली ना त्याच्यासाठी, आणि बाहेरच्या ग्रेव्हीत थोडासा मीठ. फक्त ह्या बाहेरच्या ग्रेव्हीसाठी. आणि ह्या आपण चमच्यान अशा तऱ्हेने मिक्स करायचा की त्या माशाक लागता का म्हणे बघा असं, म्हणजे माशाच्या आतला जहा तो दुखावता का म्हणे अशा ह्यानी हे टाकून हे आता मासे 15 मिनिटासाठी ह्याच्यात कमी आचेवर शिजवून घेऊचे आहेत. नंतर आपला भरलेला पापलेट रेडी. आपण टेस्ट करताना पापलेटाच्या डिशचा प्लेटिंग करतो. ही पापलेटाची फोड, ही शेपटी खाणाऱ्यांका शेपटी, आणि आता आपण आपली मेन डिश जी हॉटेलांनी खूप महाग मिळता
मम्मी
ती आपण केलेली आहे आणि ती आपण ठेवलेली आहे बघा, भरलेला पापलेट. ही त्याच्यासोबतची ग्रेव्ही पापलेटची. आता आपण आपली ही डिश तयार आहे, तुम्ही खाऊ शकतात. जर आमच्याकडे पापलेटा स्वस्त असली तर आम्ही तुमका कमी किमतीत ही डिश देऊ शकतो. जर कोणाक हवी असत, ऑर्डर असत तर पापलेटा महाग असली तर डिश तुमका महाग मेळटली. ते तर ह्यो आमचो संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, आमच्या चॅनल मोठा होऊक आमका मदत करा प्लीज. आणि जर व्हिडिओ आवडलो तर लाईक करा. जर व्हिडिओ कोणाक तरी शेअर करण्यासारखं तुमका वाटलो तर तुम्ही शेअर करा. अस्सल मालवणी रेसिपी हा जी आमटी हा ती आणि जी पापलेटाची आपण दुसरी रेसिपी बघितली भरलेला पापलेट, ती हा मी म्हणजे मी स्वतः तयार केलेली ती रेसिपी ही मी बनवते. तर मग ही जर रेसिपी तुमका आवडली असत तर तुम्ही ट्राय करून सांगा, म्हणजे तुम्ही ही बनवा आणि ट्राय केल्यानंतर माका सांगा कशी लागली ती. आम्ही कधी पण बघितलो तरी आम्ही कशी जरी रेसिपी झाली तरी आम्ही चांगलीच झालो म्हणून सांगतलो. त्याच्यामुळे तुम्ही ट्राय करा, तुम्ही बघा आणि तुम्ही आमका रिप्लाय द्या की तुमची रेसिपी, बनवलेली रेसिपी आमच्या पद्धतीन कशी झाली ती. धन्यवाद आणि असाच आमच्यावर प्रेम ठेवा.
ओट्टो कसो.
ह्यो आमचो टेस्ट करणारो बाबू हा. तर आमका बाबू आता सांगतो. बाबू खाऊ खाऊ.
दुसरा
खाऊ ह्यो. तू खा ना तुझ्या हातान काढून तू खा.
गरम
हा आणि हा तवसात हा कांदो नाही तो.
फुलं.
हाऊ चल आम्ही जोग घेऊया चला.